नमस्कार, आपण पाहत आहात विश्व़ात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
नमस्कार, मी विवेक फणसळकर, पोलीस आयुक्त मुंबई. दिनांक वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्राच्या पंधराव्या विधानसभेसाठी निवडणूक होत आहे आणि त्याचं मतदान समस्त मतदार बंधू आणि भगिनी करणार आहेत. मुंबईकरांना, मुंबईच्या मतदारांना माझं नम्र आवाहन आहे की वीस तारखेला सकाळी सात ते संध्याकाळी सहा मतदान होणार आहे. या दिवशी, या दरम्यान आपण सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क, आपला मतदानाचा अधिकार आणि मतदानाचं कर्तव्य बजवावं आणि शांततेमध्ये मतदान करावं. आपल्या सर्वांना नम्र आवाहन आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.